श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी केवळ दहा रुपयाची वस्तू दान करा. कितीही पैशाच्या अडचणी असू द्या, या उपायाने तुमचा खिसा हा कायम पैशाने भरलेला राहील. अगदी सोपा पण प्रभावी उपाय मी तुम्हाला सांगितला आहे, त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा. नक्कीच या व्हिडिओने तुमच्या जीवनात सकारात्मक बदल घडून येतील आणि तुमच्या पैशाच्या सर्व समस्या सुटतील. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुमचा धार्मिक श्रद्धेवर विश्वास असेल तरच याचे उचित फळ तुम्हाला मिळू शकते. चला तर मग व्हिडिओला सुरू करूया. असे म्हटले जाते की कार्तिक पौर्णिमेला व्रत, पूजा पाठ आणि दानधर्म केल्याने घरामध्ये सुख समृद्धी येते. घरामध्ये कशाचीच कमतरता भासत नाही. पौर्णिमेच्या दिवशी केलेल्या दानाने तुमची धनसंपत्ती दुप्पट होते. हे व्रत केल्याने देवी लक्ष्मीची कृपाही टिकून राहते. कार्तिक पौर्णिमेच्या निमित्ताने धान्याचे दान करा. या दिवशी तांदूळ, पीठ, गहू इत्यादीचे दान दिले पाहिजे. अशी मान्यता आहे की धान्याचे दान दिल्याने धनधान्यामध्ये कधीच आपल्याला कमतरता भासत नाही. हे दान अगदी गरीब व्यक्ती देखील करू शकतात. मूठभर धान्य तुम्ही पक्ष्यांना जरी खायला दिले तरी त्याचे तुम्हाला नक्की पुण्य मिळेल. पौर्णिमेच्या किंवा पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी लगेचच ब्राह्मणांना किंवा गरजू व्यक्तीला वस्त्र इत्यादी दान द्यावे. असे केल्याने भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्यावर कायम राहतो. कार्तिक पौर्णिमेला दीपदान करण्याचेही विशेष महत्त्व आहे. या दिवशी देवतांना दिवाळी साजरी केली होती. यामुळे या दिवशी कमीत कमी पाच दिव्याचे दान आवश्यक करा. देवतांच्या नावाने पाच दिवे नक्की लावावेत. हे मातीचे दिवे खिशाला परवडणारे असून या दानाला विशेष महत्त्व आहे. या दिवशी तीळ, गूळ आणि तूप इत्यादीचे दान करणे शुभ आहे. या दानाने आरोग्य आणि सौभाग्य आपलं वाढतं. आपल्या आर्थिक क्षमतेनुसार तुम्ही केवळ दहा रुपयामध्ये तीळ घेऊन किंवा गुळाचा एक खडा जरी दान केला तरी त्याचे विशेष महत्त्व आहे. तसेच कार्तिक पौर्णिमेला हिरव्या भाज्या, हिरवे वस्त्र, मूग डाळ इत्यादी दान करा. या वस्तू देखील प्रत्येकाला परवडणाऱ्या आहेत. दहा रुपयाची कोथिंबीर घेऊन तुम्ही एखाद्या गरजू महिलेला तुम्ही देऊ शकता. कार्तिक पौर्णिमेला दान का करावे याचे महत्त्व जाणून घेऊया. अशी मान्यता आहे की कार्तिक पौर्णिमेला सर्व देवता पृथ्वीवर येतात. त्यामुळे या दिवशी केलेल्या दानधर्मामुळे सर्व देवी देवतांची कृपा आपल्याला प्राप्त होते. तसेच भगवान शिव, भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचीही विशेष कृपा आपल्यावर राहते आणि माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये कायमची वास्तव करते. दानधर्मासोबतच या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करणेही विशेष महत्त्व आहे. जर तुम्ही गंगा स्नान करू शकत नसाल तर घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल मिसळून स्नान करा. कार्तिक पौर्णिमेला दान केल्याने काय होते?
कार्तिक महिन्याच्या दुसऱ्या दिवशी दान करणे खूप महत्त्वाचं आहे. असे मानले जाते की अनेक पटीने आपल्याला त्याचे फळ मिळते. घरामध्ये सुखसमृद्धी येते. धनधान्याची कधीच कमतरता भासत नाही. विशेषतः अन्नदान केल्याने घरात कधीच अन्नाची टंचाई भासत नाही. वस्त्रदान केल्याने आपल्या कपाटामध्ये कपडे नेहमी भरलेले राहतात. दिव्याचे दान केल्याने घरात प्रकाश आणि सकारात्मकता येते. तिळगुळाचे दान केल्याने आरोग्य चांगले राहते आणि आयुष्यात सौभाग्य वाढते. हिरव्या भाज्या, मूग डाळीचे दान केल्याने घरात नात्यामध्ये प्रेम व कुटुंबामध्ये समृद्धी टिकून राहते. मित्रांनो, माहिती कशी वाटली लाईक करा, शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ मी घेऊन येत असते, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.